आज आपण एक Raksha Bandhan Special चॉकलेटची रेसिपी बनवतो आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. या रक्षाबंधनला ही चॉकलेट तुम्ही नक्की घरी करून बघा. ह्या चॉकलेट्स तुम्ही गिफ्ट पण करू शकता आणि सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. स्टफ केलेली ही चॉकलेट खूपच टेस्टी लागते आणि सोप्या पद्धतीने कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप सारे recipes टाकलेले आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण Raksha Bandhan Special चॉकलेट बनवतो आहे. त्याच्यासाठी आपण 1 कप शेंगदाणा घेतलेला आहे. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये 1 कप शेंगदाणे आपण टाकून घेतो आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवली आहे. कमी गॅसवर शेंगदाणा छान परतवून घेतो आहे आपण. आता 4 मिनटं आपण शेंगदाणा परतवून घेतले आहे. बघू शकता किती छान परतवले गेलेले आहे. आता आपण परतवलेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे. सगळे शेंगदाणे आपण काढून घेतले प्लेटमध्ये, त्याला थंड करून घेतो आहे. आता आपण 1 कप आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे. बघू शकता कसं दिसतंय. हे खोबऱ्याचं किस विकत आणलेलं आहे. इथे तुम्ही डेसिकेटेड कोकोनटचाही वापर करू शकता. आता एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये हा 1 कप खोबऱ्याचा किस आपण टाकून घेतोय. कमी गॅसवर आपण खोबरं छान परतवून घेतोय. सतत परतवत राहायचं नाही तर जळू शकतं खोबरं. आता आपण खोबरं छान परतवून घेतलं आहे. स्लाईट गोल्डन कलर आलेला आहे. लवकर जळू शकतं म्हणून आपण त्याला पटकन एका भांड्यामध्ये काढून घेतोय. एका प्लेटमध्ये आपण सगळं खोबरं काढून घेतलं आहे. बघू शकता त्याचा रंग कसा दिसतोय आहे. आणि आता याला थंड करून घेतोय आपण. आता शेंगदाणे थंड झालेले आहे, आपण त्याचे सालं काढून घेतलेले आहे. बघू शकता कसे दिसतात आहे ते. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा कप शेंगदाणे टाकून घेतो आहे आणि याला आता आपण छान मिक्सरमधनं फिरवून घेतो आहे. जाडसर असं वाटून घेतो आहे. बघू शकता किती छान जाडसर असं वाटून घेतलेलं आहे आपण. आता वाटलेल्या शेंगदाण्यामध्ये आपण खोबरं जे परतवून घेतलं आहे 1 कप ते पण टाकून घेतो आहे आणि जाडसर असं वाटून घेतो आहे. खोबरं पण आपण जाडसर वाटून घेतलं आहे. बघू शकता कसं दिसतंय. आता आपण एक भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये वाटलेलं खोबरं आणि शेंगदाणे काढून घेतो आहे. खोबरं आणि शेंगदाण्याला व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे आणि त्याच्यामध्ये 1 टीस्पून आपण कुटलेली वेलची टाकून घेतो आहे. आपण 150 ग्राम व्हाईट कंपाऊंड घेतलेलं आहे आणि त्याला चाकूने आपण त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतो आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण सगळे तुकडे करून घेतलेले आहे आणि याला आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेतो आहे. काचेच्या भांड्यात काढले, तुम्ही कुठल्याही भांड्यामध्ये काढू शकता. आणि आता ह्याला डबल बॉयलरवर मेल्ट करून घेतो आहे, वितळून घेतो आपण चॉकलेटला. त्याच्यासाठी आपण एका भांड्यात गरम पाणी करून घेतलं, एकदम बॉईल करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर एक काचेचं भांडं ठेवलं आहे. महत्त्वाची टीप आहे की ते जे खालचा बेस आहे भांड्याचा, काचेच्या भांड्याचा, तो पाण्याला टच नको व्हायला आणि अशा प्रकारे ठेवून आपण त्या वाफेवर छान चॉकलेट मेल्ट करून घेतो आहे. हळूहळू चॉकलेट मेल्ट व्हायला लागलेले आहे, त्याच्यात काही तुकडे आहेत. आता अजून त्याला आपण मिक्स करून घेतो आहे आणि असं स्मूथ व्हाईट चॉकलेट करून घेतो आहे आपण डबल बॉयलरवर.
ज्या भांड्यामध्ये आपण खोबरं आणि शेंगदाणा जाडसर वाटून घेतलेला आहे त्याच्यामध्ये आपण हे जे मेल्ट केलेलं व्हाईट कंपाऊंड आहे ते टाकून घेतो आहे. बघू शकता 2 चम्मच मी टाकून घेतले आणि त्याला मिक्स करून घेतो आहे. आपल्याला ते पावडर आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये चॉकलेटमध्ये. अजून आपण 1 चम्मच चॉकलेट टाकून घेतो आहे आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. छान गोळा झाला पाहिजे होईल एवढं आपल्याला चॉकलेट त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. कुठे असं भुरभुरीत राहायला नको आहे. आता आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. 3 चम्मच आपण चॉकलेट टाकून घेतलेलं आहे व्हाईट चॉकलेट आणि आता त्याला हाताने छान मिक्स करून घेतो आहे आणि बघू शकता कसं मिक्स झालेलं आहे ते. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये 4 मारीगोल्ड आहे बिस्किट, त्या तुकडे करून टाकून घेतो आहे आणि 2 चॉकलेट क्रीम बिस्किट घेतलेली आहे आणि ती पण टाकून घेतो याच्यामध्ये आणि त्याचं असं जाडसर असं पावडर मिक्सरमधनं आपण करून घेतो आहे आणि त्याची छान पावडर करून घेतली आहे. बघू शकता कसे दिसत आहे ते. आता आपण ज्या खोबरं आणि शेंगदाण्यामध्ये चॉकलेट मिक्स करून घेतले आहे त्याच्यामध्ये 4 टेबलस्पून ही बिस्किटची पावडर टाकून घेतो आहे आणि त्याला आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. हाताने मिक्स करून घेतो आहे आता आपण, म्हणजे त्याचा छान गोळा होईल आणि आपल्याला त्याचं स्टफिंगला छान आकार देता येईल. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता आपण एक पॅचमेंट पेपर घेतलेला आहे, बेकिंगसाठी वापरतात तो पेपर घेतला आणि त्याच्यावर कुकी कटर ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण जे आपलं स्टफिंग केलेलं आहे तयार ते टाकून घेतो आणि छान प्रेस करून घ्यायचं. सगळ्या बाजूने व्यवस्थित प्रेस करून घेतो आहे. बघू शकता कशा प्रकारे. आणि वरचा जो सरफेस आहे आपला जो पोर्शन आहे त्याला छान प्लेन करून घेतो आहे आपण आणि आता त्याला साच्यातनं आपल्या त्या कुकी कटरमधनं बाहेर काढतो आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे, एकदम छान आकार आलेला आहे. अशाच प्रकारे आपण बाकी पण सगळे करून घेतो आहे. अजून एकदा दाखवते मी तुम्हाला एक कुकी कटरमध्ये तुम्ही हवा त्या आकाराचा कुकी कटर घेऊ शकता किंवा अजून तुमच्याकडे काय असेल त्याच्यात टाकून तुम्हाला स्टफिंगला जो आकार द्यायचा आहे तो तुम्ही देऊन घेऊ शकता. अशा प्रकारे मी सगळ्या स्टफिंगचा गोल आकारामध्ये करून घेतलेला आहे. बघू शकता कसं दिसत आहे ते. आणि 10 मिनटं याला फ्रीजमध्ये सेट व्हायला आपण ठेवून देतो आहे. आता 10 मिनटं झालेले आहे. बघू शकता आपले स्टफिंग आहे ते पहा किती छान सेट झालेलं आहे. आता आपण एक बेकिंगचा पेपर घेतलेला आहे आणि एक डार्क चॉकलेट आहे ते आपण मेल्ट करून घेतले आहे डबल बॉयलरवर आणि आपण जे स्टफिंग करून घेतलेलं आहे आता ते टाकून घेतो आहे त्याच्यात. त्या स्टफिंगला छान चॉकलेटने सगळीकडनं कोट करून घेतो आहे आणि व्यवस्थित कोट झाल्यानंतर आपण एक काटा चमचा घेतला आहे आणि त्याच्यावर आपण ह्या चॉकलेटला काढून घेतो आहे आणि त्याचं एक जास्तीचं जे चॉकलेट आहे ते निघून जाऊ देतो आहे थोडा वेळ तसंच ठेवून आणि ते निघाल्यानंतर हलक्या हाताने आपण त्याला पेपरवर ठेवून देतो आहे. आपण बेकिंग पेपर एवढ्याकरता घेतलेला आहे की आपलं चॉकलेट त्याला चिपकणार नाही.
आता बघू शकता हलक्या हाताने आपण त्याला पेपरवर ठेवून घेतो आहे. अजून एकदा मी करून दाखवते तुम्हाला. आपण पुन्हा एक जे स्टफिंग सेट करून घेतलेलं आहे ते ठेवून घेतलं आहे चॉकलेटमध्ये. चॉकलेटने छान कोट करून घेतलं आहे सगळ्या बाजूनी आणि त्याला चमच्यावर ठेवून देतो आहे काटा चमच्यावर, म्हणजे सगळं जे एक्सेस जास्तीचं चॉकलेट आहे ते निघून जाईल आणि हलक्या हाताने आपण त्याला पेपरवर ठेवून घेतो आहे. दुसऱ्या फोर्कच्या साहाय्याने आपण त्याला छान हलक्या हाताने ठेवून घेतो आहे. बघू शकता कशा प्रकारे ठेवलं आहे आणि अशाच प्रकारे आपण सगळ्या स्टफिंगला कोट करून घेतो आहे. आता आपण डार्क चॉकलेटने कोट करून घेतलेलं आहे. आता आपण व्हाईट चॉकलेट मेल्ट केलेलं आहे आणि आपलं हे स्टफिंग जे आहे ते व्हाईट चॉकलेटमध्ये टाकून घेतो आहे. पुन्हा आपण त्याला छान सगळ्या बाजूने कव्हर करून घेतो आहे. एकाच काट्या चमच्यावर ठेवून त्याचं जास्तीचं जे चॉकलेट आहे ते पूर्णपणे निघून जाऊ देतो आहे आणि त्याच्यानंतर हलक्या हाताने त्याला आपण पेपरवर पुन्हा ठेवून घेतो आहे. खूप हलक्या हाताने ठेवायचं. अशाच प्रकारे आपण जे स्टफिंग आहे त्याला व्हाईट चॉकलेटने कोट करून घेतो आहे आणि बघू शकता आता आपण सगळे कशा प्रकारे कोट करून घेतो आहे आणि हलक्या हाताने ठेवून देतो आहे पेपरवर. आता 10-15 मिनटं आपण त्या चॉकलेटला सेट होऊन देतो आहे. 10 मिनटं सेट झाल्यावर पायपिंग बॅग घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण डार्क चॉकलेट भरून घेतलेलं आहे आणि जे व्हाईट चॉकलेटने कोट केलेलं स्टफिंग आहे, आपल्या चॉकलेट्स आहे, स्टफ चॉकलेट आहे, त्याच्यावर आपण त्याचं डेकोरेशन करून घेत आहे. मी आता त्याला उभ्या आणि आडव्या लाईन्स मारून घेते आहे. बघू शकता कशा प्रकारे मारून घेतो आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही याला डेकोरेट करू शकता. मी अशा प्रकारे करून घेते उभ्या आणि आडव्या लाईन्स मारून. आणि अशाच प्रकारे आपण सगळ्या व्हाईट चॉकलेट्सला डार्क चॉकलेटच्या ह्याच्याने कोट करून डेकोरेट करून घेतो आहे. बघू शकता कसं दिसतं ते, एकदम सुंदर दिसत आहे. आणि डार्क चॉकलेट जी तयार केलेली आहे तिला आपण व्हाईट चॉकलेटचं याच्याने डेकोरेट करून घेतो आहे. म्हणजे कॉन्ट्रास्ट कलर एकदमच छान उठून दिसतात आहे. आपल्या सगळ्या चॉकलेट, स्टफ चॉकलेट एकदमच छान झालेले आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. आता आपण याला 10 मिनटं फ्रीजमध्ये ठेवून सेट करून घेतो आहे. आता 10 मिनटं सेट झालेलं आहे. आता आपण त्याला बाहेर काढून घेतलेलं आहे आणि बघू शकता कसं दिसत आहे. आणि जे काही एक्सेस चॉकलेट आजूबाजूला लागलेलं असेल आता ते आपण कट करून घेतो आहे आणि त्याला एक छान फिनिशिंग देतो आहे. एक्स्ट्रा पोर्शन जो असेल तो सगळा कट करून घेतो आहे आपण आणि त्याला एका प्लेटमध्ये ठेवून देतो आहे. बघू शकता कसं दिसत आहे ते. आता सगळ्या चॉकलेटचा आपण एक्स्ट्रा पोर्शन कट करून घेतले. आता आपल्या चॉकलेट बघू शकता किती सुंदर दिसतात आहे. आपण ह्याला 10 मिनटं फ्रीजमध्ये सेट करून घेतो आहे. पुन्हा 10 मिनटं आपण फ्रीजमध्ये सेट करून घेतलेलं आहे. फ्रीझरमध्ये अजिबात ठेवायचं नाही. बघू शकता आपली चॉकलेट किती सुंदर झालेली आहे. आता आपण याचं प्लेटिंग करून घेतोय. आता चॉकलेटचं आपण प्लेटिंग करून घेतलेलं आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. एकदम टेस्टी अशी ही रेसिपी आहे. या रक्षाबंधनला ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. या चॉकलेट्स तुम्ही करून बघा आणि सगळ्यांना खाऊ घाला. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कॉमेंट करून सांगा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.